आदराने घेतलं जातं असे प्रतीक पाटील येथे उपस्थित राहिलेले आहेत. मी मंडळाचे सदस्य सन्माननीय राम पाटील या आपल्या शुभ हस्ते प्रतीक पाटील यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. या साठ किलो वजनी गटाच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने आज व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रतीक पाटील यांचा यथोचित सन्मान राम पाटील यांच्या शुभ हस्ते होत आहे. प्रेमाची शाल आणि प्रेमाचं पुष्प देऊन ज्यांचा सन्मान होत होत आहे ते प्रतीकजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते आणि नेहमी प्रत्येकाच्या समस्येवर मात करण्यासाठी आवर्जून उपस्थित असतात. जबरदस्त असा हा नवोदित कार्यकर्ता आहे, ज्याने आपल्या कामामुळे या समाजामध्ये एक मानाचं स्थान प्राप्त केलेलं आहे. रुपेश म्हात्रे आमच्या पंचक्रोशीमध्ये सर्वांना आपल्या समाजसेवेतून गाडीच्या माध्यमातून सेवा पुरवणारे रुपेश म्हात्रे आज आवर्जून या मंडळाच्या प्रेमापोटी येथे या व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत. मी मंडळाचे सदस्य राम पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते यथोचित सन्मान रुपेश म्हात्रे यांचा करायचा आहे. रुपेश म्हात्रे यांचा सन्मान करायचा आहे. शाल आणि पुष्प देऊन ज्यांचं सन्मान होत आहे ते सामाजिक कार्यकर्ते रुपेश म्हात्रे. श्री राम पाटील यांच्या शुभहस्ते ज्यांचा सन्मान होत आहे ते रुपेश म्हात्रे.
या ठिकाणी आदरणीय रुपेश धुमाळ यांच्याकडून मंडळासाठी एक हजार रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे. रुपेश धुमाळ यांच्याकडून मंडळासाठी एक हजार रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळ आपले आभारी आहे.
अनेक नामांकित व्यक्तिमत्व या ठिकाणी आपण व्यासपीठावर स्थानापन्न झालेले पाहतो. अर्थात राजूजी सोनिस्कर यांचा देखील आज वाढदिवस आहे. बाबा करो सकाळच्या बाबा करो दीर्घायुषी एक मनाची इच्छा आणि भावी जीवनासाठी आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एक कविता आहे आपल्यासाठी.
जय मल्हार पायधुंदी ग्रुप या मंडळातर्फे आज स्पर्धा अतिशय दिमाखदारपणे या हनुमानाच्या प्रांगणात संपन्न होत आहे. या स्पर्धेसाठी क्रीडारसिक येथे आवर्जून उपस्थित आहेत. या क्रीडारसिकांमध्ये मग आमच्या महिला भगिनी असो किंवा नवोदित जे आमचे होतकरू,
या चारही संघाने आपण तयार राहा. एक साठी मसोबा युवक शहापूर वर्सेस राधाकृष्ण वढाव आणि दोन साठी नवयुवक वर्सेस गजानन पेझारी आपण तयार राहा. आपण पाहतो या ठिकाणी अनेक सामाजिक कार्यकर्ते आमच्या बाजूला बसले, प्रतीक पाटील आहेत. आताच आमच्या सहकारी या ठिकाणी सांगितलं एक सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे मंडळी आहेत. सोशल मीडियावर आपण अनेक वेळेला पाहतो, सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांची सेवा असेल किंवा वृद्धाश्रमामध्ये त्या ठिकाणी वृद्धांची सेवा असेल, अशा विविध माध्यमातून त्या ठिकाणी अनेकांना आधार देणारे एक व्यक्तिमत्व आहे. आपल्या अनेक मित्र आणि परिवाराच्या माध्यमातून अनेकांना उभं करणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे प्रतीक पाटील. आज या ठिकाणी आपण उपस्थित झाला त्याबद्दल आपण देखील मनसे हार्दिक स्वागत. या ठिकाणी आदरणीय धनंजय कोलटकर सर शाखा प्रमुख यांच्याकडून पंधराशे रुपयांची देणगी आलेली आहे. तसेच शैलेश शैलेश राम पाटील यांच्याकडून सुद्धा रोख पंधराशे रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे. पुन्हा एकदा सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो, अर्थात धन्यवाद देतोय. कारण दातृत्व हे देखील खूप महत्वाचं आहे. कारण रोजची कमाई करणारे अनेक असतात, परंतु आपल्या खिशामध्ये हात घालून या ठिकाणी अशा क्रीडा महोत्सवासाठी किंवा क्रीडा स्पर्धा देणगी आलेली आहे. असे अनेक व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहे, ज्यांनी भरभरून या मंडळाला मात्र सहकार्य केलेलं आहे आणि ह्याच सहकार्याच्या भावनेतून या ठिकाणी उभी राहिलेली ही kabaddi स्पर्धा ऋषी चढाईसाठी.
कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व या तिन्ही गुणांचा संगम ज्याच्याकडे आहे असं हे मान्यवर व्यक्तिमत्व येथे व्यासपीठावर उपस्थित आहे. मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे दातृत्व ही अशी शक्ती आहे की जी स्वतःहून प्रेरित होऊन स्वतःहून प्रेरित होते. दातृत्व स्वतःहून करावं लागतं, नेतृत्व स्वतःहून करावं लागतं आणि या दोन्ही गुणातून मग कर्तृत्व फुलतं. कर्तृत्व सहजासहजी कोणाला येत नाही, त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. ज्या प्रकारचं हे इथे कबड्डीचे सामने चालू आहेत, या कबड्डीच्या सामन्यांमध्ये हे जे नवोदित खेळाडू आहेत यांचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी पराकाष्ठा करत आहेत. खेळ काही असा होत नाही की कोणी आलं आणि कोणी खेळून दाखवलं, तर त्याच्यासाठी अखंड मेहनत करावी लागते. आणि हे माझ्या पंचक्रोशीतील जे खारेपाटातील अलिबाग आणि पेण तालुक्यातील हे मातब्बर संघ येथे आवर्जून उपस्थित आहेत आणि आपल्या या खेळाने या क्रीडारसिकांना येथे मंत्रमुग्ध करत आहेत. याच्यामध्ये त्यांची अपार अशी मेहनत आणि अपार असे कष्ट, तसेच संघ व्यवस्थापक जो आहे या संघ व्यवस्थापकाचे अपार कष्ट लागलेले आहेत आणि याच्यातूनच हा एक नवोदित खेळाडू येथे निर्माण होतो. मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारचा हा क्रीडा रसिकांसाठी आवर्जून पाहणा पाहावासा असा वाटणारा हा kabaddi गेम चा खेळ हा महाराष्ट्राच्या लाल मातीतला, महाराष्ट्राच्या रांगड्या रक्ताचा हा खेळ आज येथे भव्य दिव्य कबड्डीचे सामने संपन्न होऊन आज आपण हा चांगल्या प्रकारचा खेळ इथे दाखवत आहात. या सर्व सन्माननीय प्रवीण म्हात्रे यांचं सन्मान करायचा आहे. मंडळाचे सदस्य जितेंद्र पाटील, आपणास विनंती आहे, प्रवीण म्हात्रे यांचं यथोचित सन्मान करायचा आहे. शाल, प्रेमाची शाल आणि पुष्प देऊन ज्यांचं सन्मान होत आहे ते प्रवीण म्हात्रे, या मंडळावर नितांत प्रेम असणारे जय मल्हार पायदिंडी ग्रुप पेझारीतर्फे यांचा या साठ किलो वजनी गटाच्या kabaddi स्पर्धेच्या निमित्ताने आज त्यांचं सन्मान होत आहे. धन्यवाद, आपण हा सन्मान स्वीकारलेला आहे.
या ठिकाणी आमचे मनीष पाटील यांना एक चावी भेटलेली आहे, टू व्हीलरची आहे. जर कोणाची हवी असेल तर आपण घेऊन जायचं आहे. ओळख दाखवायची आणि चावी घेऊन जायचं आहे. धन्यवाद. चावीचा मालक देखील भेटलेला, आता कोणी येऊ नका.
या ठिकाणी आशिष चंद्रकांत पाटील, अर्थात माजी उपसरपंच आंबेपूर यांचे चिरंजीव स्पंदन आशिष पाटील आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. अर्थात
आहे. आपण व्यासपीठाकडे येऊन आम्हाला उपकृत करायचं आहे. अथर्व अमोल कुंबले या गावचे भाचे यांच्याकडून या जय मल्हार पायदिंडी ग्रुप यासाठी पाच हजार रुपयाची देणगी आलेली आहे. जय मल्हार पायदिंडी ग्रुप पेझारी यांच्यातर्फे मी आपलं शतशः आभार मानतो. धन्यवाद.
तीन वर चला ना. नवे खडकी गजानन पेझारी आपल्याला शेवटची चार मिनिटं. नवे खडकी गजानन पेझारी.
सन्माननीय देणगी दिलेली आहे. सालाबाद प्रमाणे या जय मल्हार पायदिंडी ग्रुपसाठी आम्हाला आर्थिक मदत करणार सन्माननीय व्यक्तिमत्व आज येथे उपस्थित आहे आणि आजही त्यांनी आम्हाला पाच हजार रुपये देऊन या मंडळासाठी देणगी देऊन उपकृत केलेलं आहे. मी जय मल्हार पायदिंडी ग्रुप पेझारीतर्फे पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आम्ही आपले आभारी आहोत. तीन वर चला. मैदान क्रमांक तीन साठी नवे खडकी वर्सेस गजानन पेझारी आपण तीन वर चला. दोन साठी चालू सामना सुरू आहे. त्या ठिकाणी जय भवानी. क्रमांक तीन साठी शेवटची तीन मिनिटं आहेत. नवे खडकी वर्सेस गजानन पेझारी शेवटची तीन मिनिटे लक्षात घ्या. मैदान क्रमांक तीन नवे खडकी वर्सेस गजानन पेझारी लास्ट थ्री मिनिट्स. धन्यवाद. एक पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदानाकडे. मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन असेल, मैदान क्रमांक तीन असेल, या तीनही मैदानावर या ठिकाणी स्पर्धा मात्र संपन्न होते. तीन वर अजून देखील उपस्थित झाला नाही आहेत. नवे खडकी गजानन पेझारी मैदान क्रमांक तीन चा ताबा घ्या. शेवटचे तीन मिनिटं असेल आपल्यासाठी. अजून देखील त्या ठिकाणी आपण उपस्थित झाले नाही आहात.
आणि मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना असेल जय भवानी कुहिरे वर्सेस वीर बजरंग शहापूर. हा मैदान क्रमांक दोन वर सामना खेळला जाईल, त्याची देखील आपण नोंद घ्या. दोन वर जय भवानी कुहिरे वर्सेस वीर बजरंग शहापूर आणि तीन वर हजर व्हायचं आहे नवे खडकी गजानन. विनंती करणार आहे आपलं शुभ हस्ते या ठिकाणी सुरेश जाधव यांना देखील सन्मानित करायचं आहे. ग्रामपंचायत सदस्य आहेत, अर्थात लोकप्रतिनिधी आहेत सुरेश जाधव, आपला देखील सन्मान मंडळाच्या वतीने या ठिकाणी केला जातो. व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय प्रकाश गोलिपकर, आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
माहिती नाही.
प्रकाश गोलिपकर सर, आपण स्टेजवर बसून घ्यायचं आहे. मैदान क्रमांक एक वर चालू सामना आपण पाहतोय विनायक Divlang वर्सेस जय हनुमान कोपर. हा सामना संपल्यानंतर या ठिकाणी मसोबा युवक शहापूर वर्सेस राधाकृष्ण वढाव हा मैदान क्रमांक एक वर होईल. दोन साठी जय भवानी कुहेरे वीर बजरंग शहापूर हा सामना होईल. तीन वर चालू सामना नवे खडकी वर्सेस गजानन पेझारी हा सामना होईल. या ठिकाणी
ठेवलं काय तुटाला उभा या.
मी आपणास विनंती करतो, असा एक एक चांगला उपक्रम आणि कार्यक्रम आपण पाहतोय आणि स्पंदन आशिष पाटील या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत स्पंदन आशिष याच्यासाठी, कारण हा नक्कीच वाढदिवस आहे. तुम्हाला लाभावे लाभावे दीर्घायू. Dear Spandanji, happy birthday to you. अर्थात आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण व्यासपीठावरच केला. अनेकांचा शुभाशीर्वाद स्पंदन आपल्या पाठी आहे, कारण भविष्यातील वाटचाल ही सुखकर व्हावी, एक प्रकाशमय व्हावी आणि पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो, हीच मात्र आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय. धन्यवाद.
बोनस दे जाऊ कॉलिंग करतात बघ.
या ठिकाणी कबड्डीची जी मेजवानी आहे ती सातत्याने सुरूच आहे. मग कधी हॉलगट असेल, कधी वजनी गट असेल, तर कधी वयोगट आहे. आणि अशाच पद्धतीची कबड्डी स्पर्धा आपण वयोगटाची पाहतोय, जी दोन हजार दोन हजार चार वयोगटातील भव्य कबड्डी स्पर्धा पाहणार आहोत भैरवनाथ पेझारी यांच्या माध्यमातून, यांच्या आयोजनाखाली. आणि ही कबड्डी स्पर्धा पाच चार दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. निश्चितपणे ही कबड्डी स्पर्धा भैरवनाथ पेझारी यांच्या आयोजनाखाली होणार आहे. दोन हजार चार वयोगटातील कबड्डी स्पर्धा पाच चार दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, शनिवार. आणि ह्या कबड्डी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकासाठी रोख तेरा हजार तीनशे तेहतीस व चषक, द्वितीय क्रमांकासाठी रोख नऊ हजार नऊशे नव्याण्णव व चषक, तृतीय क्रमांकासाठी रोख सहा हजार सहाशे सहासष्ट व चषक आणि चतुर्थ क्रमांकासाठी रोख सहा हजार सहाशे सहासष्ट व चषक. तसेच अभिजिरो सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट चढाई याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी क्लब फंड देण्यात येणार आहे. अशी स्पर्धा शनिवार दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी भैरवनाथच्या त्या ठिकाणी प्रांगणात खेळली जाणार आहे. दोन हजार चोवीस दोन हजार चार वयोगटामध्ये. चला, मैदान क्रमांक दोनचा देखील सामना या ठिकाणी आपण संपलेला पाहतोय. मैदान क्रमांक दोन वर चला, जय भवानी पुणेरी वर्सेस शहापूर.
ए युवराज दा, चावल्या थोडं आपली.
आपण मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या.
ज्या सर्व सन्माननीय देणगीदारांनी देणगी दिलेली आहे त्या देणगीदारांची मी नावं येथे वाचत आहे. ग्राउंड नंबर दोन वर जो सामना संपन्न झाला, या सामन्यामध्ये जय हनुमान धोरण हा संघ पंधरा गुणांनी विजयी झालेला आहे. जय हनुमान धोरण या संघाचं मी स्वागत करतो. तसेच गरब या संघाने येथे चांगल्या प्रकारचा खेळ दाखवला, याबद्दल मी त्यांचं स्वागत करत आहे.